आष्टी तालुक्यातील साकत येथे शेतीच्या वादातून मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी एकूण 6 जणांच्या विरोधात अंभोरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 47 मिनिटांनी अंभोरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 6 सप्टेंबर रोजी शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. अंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या साकत या ठिकाणी गैरकायद्याची मंडळी जमवून यातील फिर्यादी व साक्षीदार यांना त्यांनी विकत घेतलेल्या शेतात यायचे नाही असे कुरापत काढून फिर्यादी व साक्षीदार यांना लोखंडी गजाने, लाकडी काठीने व हातात दगड धरून पाठीत मारून गंभीर जखमी केले व शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. म्हणून यामध्ये फिर्यादी तसेच मीना दिनकर भोगाडे, दिनकर भोगाडे हे तिघेजण जखमी झाले असून म्हणून या प्रकरणी फिर्यादी सर्जेराव दिनकर भोगाडे, वय 35 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार साकत, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून हर्षद बाबासाहेब थोरात, बाबासाहेब भानुदास थोरात, सौरभ बाबासाहेब थोरात, आशाबाई बाबासाहेब थोरात, सौरभ थोरात व त्याची पत्नी अजिनाथ भानुदास थोरात, सर्व राहणार साकत बुद्रुक, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये अंभोरा पोलीस ठाण्यामध्ये कलम 118(1), 115, 352, 351(2), 189(2), 191(2), 190 BNS नुसार अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास अंभोरा पोलीस खंडांगळे हे करत आहेत.